परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांच्या अमानुष मारहाणीनंतर न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्याच्या निषेधार्थ सोमवारी बिडकीन शहरातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली आहे. परभणी येथील संविधान प्रतिकृती विटंबनेनंतर समाज बांधवांनी परभणी बंदची हाक दिली होती. दरम्यान काही ठिकाणी दगडफेक आणि जाळपोळ करण्यात आली. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करत बौद्ध वस्तीत जाऊन आंबेडकरी तरुणांना लक्ष्य बनवत अमानुषरित्या बेदम मारहाण केली. तसे व्हिडिओ देखील समाज माध्यमांवर न्यूजच्या माध्यमातून सर्वांना पाहायला मिळाले. परभणी येथील लॉ कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या भीम सैनिकास देखील दगडफेकीत संशयित आरोपी म्हणून पकडून अमानुष मारहाण करण्यात आली आणि उपचारादरम्यान या भीमसैनिकाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण MAHARASHTRA त घटनेचे पडसाद उमटत आहेत. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा कोठडीतील मृत्यू हा एक प्रकारे पोलिसांनी केलेला खूनच आहे. संबंधित जबाबदार असलेल्या पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी. आंबेडकरी तरुणांवरील जाळपोळ आणि दंगलीचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. मृतकांच्या कुटुंबास पन्नास लाखांची मदत द्यावी. मृतकांच्या कुटुंबातील एका व्यक्तीस शासकीय नोकरीत समाविष्ट करण्यात यावे आणि इतर मागण्यांसाठी दिनांक सोळा डिसेंबरपर्यंत समाज बांधवांतर्फे बिडकीन बाजारपेठा बंद ठेवण्याचे आवाहन करण्यात आले होते. यावेळी संविधानप्रेमी युवक तसेच वामन साठे, वैभव दळवी, नरेश रोडगे, अजय भिवसाने, मिलिंद नरवडे, किशोर धर्मे, अमोल पवार, पप्पू पवार, रवी नरवडे, चंदू चाबुकस्वार, सोनाजी बादाडे, हिराबाई तरकसे, संगीता नरवडे, किसन नरवडे यांच्यासह अनेक समाज बांधवांनी पोलीस ठाणे बिडकीन या ठिकाणी निवेदन देऊन बंद पुकारला होता.
झालेल्या जो प्रकार आहे हा खूप निंदनीय आहे. याबद्दल आज बिडकीनमध्ये समस्त समाज बांधवातर्फे बंद राखण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी सूर्यवंशी हा चोवीस तासाच्या आत यांनी म्हणजे अटॅक आला, हा अटॅक आलेला नसून तिथले त्यांनी मुद्दाम जाणीवपूर्वक हा खून केलेला आहे. या आमच्या समाज बांधवाकडून ही आज विनंती करतो की जे त्या त्या तिथले जे पोलीस अधिकारी आहे त्यांच्यावर तात्काळ चौकशी बसावी व ते तात्काळ निलंबित करण्यात यावे, नसता हे आंदोलन वाढण्यात येईल अजून. कारण की यांनी लॉकअप वॉर्डमध्ये ठेवल्याच नंतर मेडिकल झाले, सगळ्या गोष्टी आल्या, माणूस अटॅक येऊन जातोच कसा? यांनी हेतुपुरस्सर आज त्या ठिकाणचे जे पोलीस निरीक्षक असते ना अशोक बाळवे साहेब यांनी हे स्पष्टीकरण द्यावे आणि यांना तात्काळ सरकारने निलंबित करावे. आणि सूर्यवंशी जे आमचे स- अ, अमर झालेले आहेत त्यांच्या घरच्यांना आमच्या सर्वांकडून समजा काय सहकार्य होईल ते होईल, पण MAHARASHTRA शासनाकडून एक कोटी ही शासनाकडून मदत तात्काळ देण्यात यावी.
बौद्ध समाजावर होत असलेला दिवसेंदिवस होत अत्याचार या निमित्ताने बिडकीन शहर हे पूर्णपणे शंभर टक्के बंद करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये सर्व भीमसैनिकांनी रस्त्यावर उतरून त्यांचा जो आक्रोश आहे हे MAHARASHTRA शासनाने लक्षात घेण्यात यावे, जेणेकरून काल आमचे सूर्यवंशी बंधू हे शहीद झाले व आम्ही त्यांना सर्वात पहिले भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो पूर्ण समाजाकडून. आणि ज्या पोलीस स्टेशनला ते अटक होते ते त्यांना अटक आलेला नसून त्यांची हत्या करण्यात आली आहे, याची एस आय टी मार्फत चौकशी करण्यात यावी. कारण की कुठलाही आरोपी जेलला असल्यानंतर तो बारा तासाला त्याचं मेडिकल पूर्णपणे चेकअप केलं जातं आणि बारा तासामध्ये जर तुम्हाला काही अटॅक अटॅक आला असेल, ताप आला असेल तरी सर्व सर्व जबाबदारी पूर्ण जबाबदारी ही पूर्ण पोलिसांची असती.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज यांना अभिवादन करून दोन शब्द बोलण्याचे संदेश. मला म्हणायचं, जरी बाबासाहेबांच्या किती इंटरव्ह्यू केल्या, काही केलं तरी बाबासाहेब कधी त्याला बी अमर राहतात, कधीतरी आमच्यासाठी जिवंत राहतात. आमच्यासाठी एवढा न्याय करून दिलेला आहे, आम्हाला तेच खरं आहे, तेच न्यायाधीश आणि तेच बाबासाहेब आमच्या हृदयात आहे.
सर्वप्रथम सूर्यवंशी यांना सर्व समाजाकडून भावपूर्ण श्रद्धांजली. जी काही घटना होत आहे, वारंवार संविधानाची प्रत किंवा काही कुठे जाळण्यात येत आहे, फोडण्यात येत आहे, याच्या निषेधार्थ बिडकीन बंदची जी हाक पुकारली आहे त्याला सर्व समाज बांधवांनी आम्हाला प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार. आणि जे काही सूर्यवंशीची ती हत्या झालेली आहे त्याला हत्याच म्हणून सर्व समाज बांधव त्याला हत्याच म्हणतात.
प्रतिनिधी Alim Shaikh, N T V news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.